तर नमस्कार, नाव माझं Kapil Gurav. तर आपल्याला माहीतच आहे की भारतातली परिस्थिती ही खूप वाईट आहे आणि हे लोकांनी समजून घेतलं पाहिजे. कारण आज आपल्या भारतीय लोकांचा एक मोठा गैरसमज झालेला आहे, तो म्हणजे सोशल मीडियामुळे. कारण काही लोक यशस्वी झाले म्हणजे पूर्ण भारत यशस्वी झाला असं होत नाही.
Early this morning,
आणि हे पूर्णपणे खोटं आहे की काही यशस्वी लोक झाली म्हणजे भारत प्रगतशील देश आहे असं म्हटलं जातं.
when you knocked upon my door.
हे पूर्णपणे चुकीचं आहे.
Early this morning,
जर तुम्ही यूट्यूब, Instagram जर वापरायचं बंद केलं तर तुम्हाला समजून जाईल की आजही लोकांची परिस्थिती ही आधी जशी होती तशीच आहे, काहीही बदल झालेला नाही.
when you knocked upon my door. And I say, hello, Satan, I believe it is time to go.
आणि ही परिस्थिती किती वाईट आहे हे तुम्हाला समजेल. 30 ते 40 वर्ष झाली भारतातील काही गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची सोय नाही, वीज नाही, शाळा नाहीत, महाविद्यालय नाहीत, चांगले रस्ते नाहीत, फक्त आणि फक्त अंधारच आहे.
Me and the devil walking side by side.
भारतीय लोकांनी फक्त एक खोटं चित्र उभा केले सगळ्या लोकांसमोर.
Me and the devil
एखादा मुलगा सोशल मीडियामुळं यशस्वी झाला म्हणजे भारत हा यशस्वी झाला असं होत नाही.
walking side by side.
हे साफ चुकीचं आहे.
And I'm gonna see my man until I get satisfied.
काही लोक एखादी गोष्ट झाकण्यासाठी दुसरी चांगली गोष्ट दाखवतात आणि या खोट्या दुनियेत आजचा भारत जगत आहे.
See, you don't see why.
2025, 2026, 2027 हा असा काळ चालू आहे की ज्यामध्ये लोकांनी science and टेक्नॉलॉजीवरती बोललं पाहिजे, काम केलं पाहिजे.
And you dog me round.
आत्तापर्यंत संपूर्ण देशामध्ये चांगल्या शाळा, चांगल्या महाविद्यालये, चांगले रुग्णालय, चांगले रस्ते, पिण्याच्या पाण्याची सोय आत्तापर्यंत व्हायला पाहिजे होती.
Say, don't see why people dog me around. It must be that old evil spirit so deep down in your
आणि सर्वात महत्त्वाचं, टेक्नॉलॉजीमध्ये आपला भारत पूर्ण पुढे जायला पाहिजे होता, पण चित्र मात्र उलटच दिसत आहे. लोक आजही 2005, 6, 7, 8 या काळात जगत आहेत. आजही जातीवादावरती भांडणं चालू आहेत, रस्ते, वीज यावरून वाद चालू आहेत. लोक आजही स्वतःच्या हक्कासाठी लढत आहेत. 2005, 6 ते 7 या काळामध्ये भारत विकसित होत होता आणि तो काळ परिस्थिती समजून घेण्यासारखा होता.
You may bury my body down by the highway side.
पण 2025, 26, 27 या काळामध्ये लोक चांगल्या लाईफस्टाईलसाठी मरत आहेत आणि ही फार भीतीदायक आणि चिंतेचा विषय आहे.
You may bury my body down by the highway side.
यासाठी लोकच जबाबदार आहेत, कारण लोकांनी या देशाला आपला देश कधीच मानलं नाही. त्यांच्यासाठी त्यांचं घर, फ्लॅट, जमीन इतकंच इतकंच त्यांचं जग आहे.
Evil spirit, greyhound bus that ride.
म्हणूनच लोक कुठेही मलमूत्र करतात, थुंकतात, कायदे आणि नियम यांचं पालन करत नाहीत.
My evil spirit, greyhound bus that ride.
ज्या दिवशी लोक मनापासून म्हणतील की माझं घर म्हणजे फक्त flat, जागा, जमीन हे नाही, तर हा देशच माझं घर आहे, त्या दिवशी हा देश पूर्ण स्वच्छ आणि सुसंस्कृत होईल. कोणीतरी देव येईल आणि हे सगळं नीट होईल हा विचार पहिल्यांदा डोक्यातनं काढून टाका. भगवान महादेवांनी आणि या जगानं आपल्याला लय काय काय दिले आणि त्याचा योग्य वापर आणि नीट सांभाळणी जर केली तर आपल्यासाठीच चांगला आहे. फिनलँड, जर्मनी, जपान यासारख्या युरोपीय देशांनी आपला देशच म्हणजे आपलं घर आहे ही पद्धत स्वीकारली, त्यामुळे ते आज आपल्यापेक्षा पुढं आहेत. सगळं काय लोकांच्या हातात आहे, सरकारच्या नाही. लोकांनी आपली मानसिकता बदलली पाहिजे. धन्यवाद.